Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. सातपुते क्रशरच्या प्रदूषणामुळे आदिवासी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, पीडित शेतकरी करतायत नुकसान भरपाईची मागणी. भिवापूर तालुक्यातील कवडसी बरड शेत शिवारातील आदिवासी शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. सततच्या मेहनतीनंतरही त्यांचे पिके उद्ध्वस्त होत असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. गेल्या 3-4 वर्षांपासून ही आदिवासी गरीब कुटुंबे खरीप आणि रब्बी हंगामातील पिके घेत आहेत. मात्र लगतच्या असलेल्या सातपुते क्रशरमधून उडणाऱ्या गिट्टीच्या बारीक धुरांमुळे त्यांच्या पिकांचे संपूर्ण नुकसान होत आहे.
रंदई. 2 एकर कास्तकारी आहे, सगळा धूर उडत आहे, काही काही पिकी होत नाही.
क्रेशरमुळे.
केसरमुळे हं? सारा धूर उडते. 2 एकर मध्ये सोयाबीन पेरली, ते काहीच नाही झाली. संत्र्याचे झाड आहे ते जसे पांढरे पांढरे होऊन गेले, हं?
म्हणजे तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
आम्हाला नुकसान भरपावती मिळाली पाहिजे.
अशी तुमची मागणी आहे.
अशी माहिती.
शेतकऱ्यांनी वारंवार तहसील कार्यालयात निवेदने दिली, पण कुठलीही ठोस कारवाई झाली नाही. शेवटी शिवसेना शिंदे गट व माना जमात मंडळ मुंबई शाखेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी नायब तहसीलदार यांना निवेदने दिले. तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे.
रेडी.
जय महाराष्ट्र. मी महेश गडमल, भिवापूर तालुका माना जमात मंडळ तालुका अध्यक्ष तथा शिवसेना नेते, भिवापूर. आज तहसील कार्यालय भिवापूर येथे मी माझे आदिवासी समाज बांधव यांच्यावर सातत्याने जे सातपुते क्रेशर कंपनीकडून नुकसान होऊन राहिलेले आहेत, त्यांना कुठलाही भुगतान मिळून राहिलेला नाही आहे. त्याकरता आज आम्ही तहसील कार्यालय इथे समाजामार्फत आणि पक्षामार्फत निवेदन देत आहोत आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन केलेले आहे. तसेच आम्ही
या आंदोलनात आदिवासी शेतकरी विठोबा सावसाकडे, गजानन सावसाकडे, सुरेश सावसाकडे, शशिकांत घरत, मारुती घरत, सुंदरबाई रदई यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की क्रशर मालक त्यांच्या नुकसानीची भरपाई देण्याऐवजी त्यांना धमक्या देत आहेत. त्यामुळे शेतकरी अधिकच भयभीत झाले आहेत.
उत्तम रामाजी सावसाकडे, चारगाव घोटाळी रहिवासी यांची सातपुते यांच्या क्रेशरचा धूळ उडल्यामुळे माझ्या चण्याची, कापूस, गहूच्या, संत्रा यांचा खूप धूळ उडल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे जातो तक्रार करायला, तरी तो म्हणजे जे बनते ते करून घ्या.
धमकी देतात.
धमकी देतात आम्हाला.
आमच्या या समस्येवर लवकरात लवकर उपाययोजना न राबवल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा शेतकऱ्यांनी यावेळी प्रशासनाला दिला.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.